पाण्याच्या शोधासाठी भटकणारे दोन अस्वल विहिरीमध्ये पडल्यानं त्यामध्ये एका अस्वलाचा मृत्यू झालाय, तर दुसरं अस्वल गंभीर जखमी झालंय. पिंजऱ्याच्या साह्यानं त्या अस्वलाला बाहेर काढून त्याला वाचवण्यात आलंय. मांडवी वनपरिक्षेत्रामध्ये एकाही ठिकाणी जलकुंड नाहीये, त्यामुळे वन्य प्राणी मानवी वस्तीमध्ये घुसतायत आणि अशा घटना घडत आहेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पाण्याच्या शोधामध्ये भटकणारे दोन अस्वल विहिरीमध्ये पडल्यानं त्यामध्ये एका अस्वलाचा मृत्यू झालाय, तर दुसरं अस्वल गंभीर जखमी होऊन पिंजऱ्यानं बाहेर काढून त्याला वाचवण्यात यश आलंय. ही घटना किनवट तालुक्यातील दहेली शिवारामध्ये घडली आहे. सध्या उन्हाचा कडाका प्रचंड वाढलाय. पिण्याच्या पाण्यासाठी तीव्र टंचाई भासते. सध्या नदी नाले कोरडे पडले आहेत. अशा परिस्थितीमध्ये मुक्या प्राण्यांना पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागते. जंगलामधील प्राणी गावामध्ये शिरतायत. रात्री पिण्याच्या पाण्याच्या शोधामध्ये हे दोन अस्वलं अचानक जंगलामध्ये शेजारी असणाऱ्या आत्माराम कोटरंगे यांच्या शेतामधील विहिरीमध्ये पडले. ही माहिती शेतकऱ्यांनी आणि बघणाऱ्यांनी गावामध्ये दिली.
विहिरीमध्ये पडलेल्या अस्वलाला कोण बाहेर काढेल? हिंस्र प्राणी असल्यानं कोणीच पुढे येत नव्हतं. ही माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आली. ते देखील उशिरा पोहोचले. त्यांनी पाहणी केली त्यावेळेस दोनही अस्वलं जिवंत होती. त्यानंतर वन कर्मचाऱ्यांनी अस्वलाला बाहेर काढण्यात निष्काळजीपणा केला, त्यामुळे एकाचा मृत्यू झालाय बोललं जात आहे, तर दुसऱ्या अस्वलाला जिवंत काढण्यात यश आलंय. ही घटना बावीस मार्च रोजी घडली आहे. कडक उन्हाळा आहे आणि मांडवी वन परिसरामध्ये क्षेत्रामध्ये दहेली मंडळामध्ये एकाही ठिकाणी जलकुंड बांधण्यात आलं नाहीये. त्यामुळे जंगलामधील वन्य प्राणी पिण्याच्या पाण्यासाठी गावामध्ये शिरतायत. वन्य प्राण्यांना कोणतीही भीती नाहीये, ते बिनधास्तपणे गावात येत आहेत. जंगलामध्ये कुठेही पिण्याचं पाणी नाहीये. मात्र वन विभागानं याकडे मुद्दाम दुर्लक्ष केलंय असं दिसून येतं. या घटनेमुळे वनप्रेमींमधनं संताप व्यक्त होतोय. एका अस्वलाचा बाहेर काढताना मृत्यू झालाय, त्यामुळे परिसरामधनं हळहळ व्यक्त होतीये. या परिसरामधील एकही कर्मचारी मुख्यालय ठिकाणी राहत नाही. बिनधास्तपणे या भागामध्ये वृक्षतोड केली जातीये, जंगल जाळलं जातंय, अशा घटना घडतायत. अधिकारी आणि कर्मचारी हे आपल्या सोयीच्या ठिकाणी राहतात आणि आठवड्याच्या दिवशी या ठिकाणी दिसत आहेत असं बोललं जातंय. त्यामुळे जनतेमधनं नाराजी व्यक्त केली जातीये. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.